नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये सकाळच्या गडबडीत लवकर होणारे aloo sandwich. चला तर मग करूया. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले नक्की करून बघा. चला तर मग करूया. इथे मी 2 कांदे घेतलेत. कांद्याला आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. कांदा कट करून झाला की गॅसवर इथे मी पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. छान तडतडले की यामध्ये आपण कापलेला बारीक कांदा घालायचा. सगळं एकदा परतून घ्यायचे. परतलं की यामध्ये एक हिरवी मिरची चिरून घालायची. पुन्हा एकदा परतून घ्यायचे. यामध्ये घालायचे आता आपल्याला उकडलेले हिरवे वाटाणे. वाटाणे घातले की सगळे एकदा परतून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा आमचूर पावडर. सगळं मिक्स करून घ्यायचे. इथे मी 5 उकडलेले बटाटे घेतलेत. आपल्याला सगळे हे बारीक करून घ्यायचे आणि आपल्याला मसाल्यामध्ये घालायचे आहे. सगळे हे आलू मसाल्यामधून घालून घ्यायचे आणि हे सगळे एकदा परतवायचे. सगळं एकदा परतून झालं की यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ टाकलं की पुन्हा एकदा आपल्याला असं सगळं 2 मिनटं परतून घ्यायचे. हे मसाले सगळे आलूमध्ये मिसळून घ्यायचे. 2 मिनटं झाकून ठेवायचं. वाफाव आपली चटणी होऊ द्यायची आलूची. मस्त अशी आपली आलूची चटणी तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया गार होण्यासाठी. तोपर्यंत आपण हिरवी चटणी करूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मुठभर कोथिंबीर घालायची, 1 मिरची घालायची, 2 लसूण पाकळ्या घालायच्या, 1 वाटी डाळवं घालायचं, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, पुन्हा अर्धा चमचा जिरे घालायचे, 1 वाटी पाणी घालून आपल्याला मिक्सरला बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. आपली हिरवी चटणी तयार आहे. आता आपण सँडविच तयार करून घेऊया. सँडविचसाठी इथे मी सँडविचची ब्रेड घेतलेली आहे. तर एका ब्रेडवर आपण टोमॅटो सॉस टाकायचा आणि एका ब्रेडवर आपल्याला केलेली हिरवी चटणी टाकायची आहे. चौकून अशी ब्रेडला पांगून घ्यायचं आहे टोमॅटो सॉस पण आणि हिरवी चटणी पण. सकाळच्या घाई गडबडीत लवकरात लवकर होणारी सँडविचची रेसिपी नक्की करून बघा तुम्ही पण. सकाळच्या नाश्त्यासाठी कशी होती नक्की सांगा मला. आणि आता घालायची आपल्याला यावर केलेली आपण आलूची चटणी. जितकी बसेल तितकी घालायची. चौकून जास्त टाकलं की खूप छान लागते सँडविच खाताना. आणि वरून थोडंसं चीज टाकायचं असेल तर टाका, नसेल तर काहीच गरज नाही. वरून पुन्हा दुसरं सँडविच आपल्याला टाकून घ्यायचं आणि वरी आपल्याला बटर लावायचं. बटरनं आपल्या सँडविचला खूप छान चव पण येते आणि क्रिस्पी होई असं सँडविच होते. नक्की बटरचा वापर करायचा आहे. चौकून असं बटर लावून घ्यायचे. आता इथे एक तवा घ्यायचा, तव्यावर थोडंसं बटर टाकायचं, चौकून असं पांगून घ्यायचं आणि जिकडून आपण बटर लावले तिकडून आपल्याला सँडविच टाकून घ्यायचं आहे. थोडंसं हातानं दाबायचं आणि पुन्हा आपल्याला वरच्या भागानं बटर लावून घ्यायचं आहे चौकून. कडक असं आपलं सँडविच होते बटरनं, म्हणून बटरचा वापर करा. खूप छान सँडविच पण लागते खायला. आलटीपलटी करून खरपूस असं आपल्याला सँडविच भाजून घ्यायचं आहे. आपले सँडविच तयार झालेले एका प्लेटमध्ये कशामध्ये काढून घ्यायचं आणि कट करून तुम्ही डब्यामध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. ती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.